नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं खूप छान अशी तयार झालेली आहे. तर आज आहे मकर संक्रांत. तर तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आता आहे ना पूजेसाठी तयार झाली आहे मी आणि इथं छान अशी ना ब्लॅक साडी घातली मी, तुम्हाला दाखवतेच पूर्ण. आणि पूजा पण आहे ना मी मांडून ठेवलेली आहे. तर चला चला मग मी तुम्हाला आहे ना आता आहे ना पूजा कशी मांडली आहे ते दाखवते. तर हे बघा, इथं आहे ना पूजा मांडली आहे मी तुळशी पुढे. अच्छा, ही माळ पडली आहे. हवा इतकी चालू आहे ना आज की विषय नाही आहे. तर आता दिवे पण कसे राहत आहेत माहिती नाही मला, पण आता तयारी करून ठेवली आहे मी. आता हा जे वाण आहे ना हे झाकून ठेवायचे आहेत खरं तर, पण मी ना आता पूजा मांडली, तुम्हाला पण दाखवायचं होतं म्हणून खरं. तर चला आता सुरुवात करते मी. हवेमुळे दिवाच राहत नाही.
तर आता ही जी पूजा आहे ना, म्हणजे आपण ववसनं म्हणतो, तर ही सगळ्यात पहिले ना मी तुळशीपुढेच हे करत असते आणि मग त्याच्यानंतर आहे ना सवासीनला देत असते. तर आता इथे ना तुम्हाला दाखवल्याप्रमाणेच आहे ना मी इथं पूजा वगैरे काही मांडून घेतलेली आहे आणि त्याचनंतर मग आता पहिले तुळशीचं पूजन वगैरे करून घेणार आणि त्याचनंतर मग पहिला मान तुळशीला द्यायचा आणि मग नंतर आहे ना घरातले जे देवी आहेत त्यांना मान द्यायचा आणि मग नंतरून आहे ना आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या सवासीनला आहे ना आपण आहे ना वंसू शकतो. तर आता हे कसं दुपारपर्यंत चालतं आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी आपण आहे ना एकमेकांना तिळगुळ देतो.
इथं आहे ना माझी झाली पूजा. तर आता इथलं हा जो एक खण आहे ना, तर देव्हाऱ्यामध्ये ना कुलस्वामिनी असते आपली, तर आहे ना त्यांना एक द्यायचं आहे. तर मी आता देते. चला. सीतेचा रामाचा वंसा जन्मजन्मी वंसा. सीतेचा वंसा रामाचा वंसा जन्मजन्मी वंसा. तर आता इथे आहे ना माझं घरातलं ओमसन झालेलं आहे. तर आता कसं एक 5 किंवा 7 बायका तरी लागतात. तर मग आता आहे ना मी मंदिरामध्ये जाणार आहे, कारण की मंदिरामध्ये भरपूर अशा बायका भेटतात. तर चला आता मंदिरात जाऊया आपण.
त्यांचं माझं नाही, मी संध्याकाळी घेते.
हो का? असं विडा देतात का?
त्यांचं हा, ते पदरात घ्यायचं आपलं.
हो का?
त्यांना आई फक्त काय म्हणायचं ते सांगा.
हा,
अच्छा, विड्याचं आहे का?
हा हा, हळदी कुंकू लावा.
एवढा एकच राहिलेला.
काय बोलू?
हा लिहितात. हा, सीताचा वौसा आला नगरात घ्या पदरात.
सीतेचा वंसा रामा आलावाचा
आला आला नगरात घ्या पदरात.
आला नगरात घ्या पदरात.
घ्या पदरात, आला नगरात घ्या पदरात.
घ्या.
येणार कोणाची?
हं.
गीता कोणाची?
तुमचं सांगा.
अविनाश, अविनाश. वेगवेगळी परंपरा असते ना.
हा, ते तुमच्या साईडला हा सातारा साईड.
नाही, हा आमच्या नगर साईडला अशी.
हा, पण ते आमच्याकडे बी तशी अशीच आहे.
अशीच आहे का?
हा,
तिकडे सातारा साईडला असणार आहे.
हा, नाही, आपल्या नगर भागाला आमच्याकडे सगळे हा.
असं आहे का? माहिती नाही मग.
किती मोठी झाली आईला म्हणजे.
उची का ना?
आणि हे दादा दोन्ही.
म्हणजे लहान होते तेव्हा घरी जात होते ओळखलं येतच नाही.
बघा ना,
दोन्ही दादा.
आहेत ना, पाचवीला गेलेत ते आता.
हा, मी तेच म्हणलं तिला दादा.
ते पण अजून मोठे झाले.
एक दिवस बघितलं तुम्ही गाडीत पप्पाच्या बरोबर.
लॉला पहिले ऍडमिशन घेतलंय ना, लॉला घेतलंय ऍडमिशन.
असं हा.
मला देणार नाही मी चॉकलेट, तू किती पण मस्का लाव मला.
सीतेचा वंसा, रामाचा वंसा, धन्य धन्य वंसा. आत्ताच पूजा करून आली, बघितलंच तुम्ही सगळं काही. आणि वाजले किती बघू शकता, 1:45 वाजलेत. आणि दरवेळेस सारखं मी आज पण म्हणजे ह्यावेळेस पण मी विसरली आहे काय तर नथ घालायची विसरली, जी दरवेळेस विसरते मी. तर हे बघ छान दिसते की नाही आता, आणि दरवेळेस मी नथ घालायचं विसरते. ठीक आहे, आता छान वाटते पण साडीवर. आणि कशी वाटली माझी साडी हे सांगा, मी दाखवायची विसरलीच खरं, पण मंदिरात तुम्ही बघितली असणार आहे साडी. चला, आणि यांचं चालू झालं आहे तिळगुळ खाणं वाटी घेऊन. तीळ हा प्रकार आहे ना आमच्या घरात खूप आवडतो, म्हणजे लाडू म्हणा किंवा काय त्याची वडी, हा प्रकार खूप आवडतो. <laughs> चला आता यांच्या पाया पडायच्या आणि मग उपास सोडायचा. तर चला.
तर आता आमचं इथेच आहे ना एकमेकांना आहे ना तिळगुळ घेणं चालू झालेलं आहे. तर आता आहे ना इथे आहे ना मी ना म्हणजे जोपर्यंत आहे ना वंसत नाही ना तोपर्यंत मी काही खात नाही. मग यांचं आहे ना म्हणजे एकदा वंसून झालं ना का मग यांच्या पाया पडून आहे ना मग उपवास वगैरे सोडत असते. तर मग आता आहे ना मी दुपारनंतर काहीच मग नंतरून आहे ना शूट वगैरे केलं नाही, म्हणजे घरातली कामं राहिलेली होती, कारण की आज पण आहे ना बाई नव्हती आलेली, तर त्यांनी ना 2-3 दिवस सुट्टी घेतलेली होती, त्याच्यामुळे मग आहे ना जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना घरातली सगळी काही कामं आवरली, थोडासा आराम केला. त्याच्यानंतर आहे ना मग माझी मोठी नणंद, माझ्या सासूबाई आणि नंदीची मुलगी आणि ही जी छोटी दिसते तुम्हाला रिवा, तर ही माझ्या नंदेच्या आहे ना मुलीची मुलगी आहे. ती तुम्ही दरवेळेस व्हिडिओमध्ये बघतातच. तर त्या आलेल्या होत्या. ॲक्च्युली ना आम्हाला पण जायचं होतं, पण आहे ना यांना आहे ना महत्त्वाचं एक काम आलेलं होतं, त्याच्यामुळे आहे ना आमचं जाणं झालं नाही, मग त्याच आलेल्या होत्या.
बघते.
अरे आम्ही फिनिक्स मध्ये गेलो होतो ग.
हा का वाकडला?
तुझे भाऊ नाही नाही इथे.
बाबांनी शूज घेतले होते तर साईज चुकीची आली.
थांब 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 थांब.
मग ते आम्ही उशीर झाला आम्हाला, ट्रॅफिकमुळे लागला आपल्याला वेळ.
हो ना, ट्रॅफिक.
लाव लाव बेटा, कुंकू लाव.
हा, लावते.
हा, लाव.
लाव.
लाव तू कोणाला लावायचं?
मी मामा हो.
तू जेवते? तर आत्ताच फोन आला होता मामाचा. मामा नाही का डायवाल्याकडे.
हा.
धर धर धर, परत लावायला आपण तिला. हा, लाव तर दादाला पण मामा, मामा आहे का?
परत लाव, परत लाव.
हा मामा आहे.
लाव लाव लाव.
आता कोणाला लावते?
मामाला लावायचं. बापरे.
अरे बापरे.
आपू मावशीला.
बापरे. आता अजून कोणाला लावायचं? कोणाला लावायचं? हा, हा.
तिलाच लावायचं. अगं किती लावते? अगं लाल राहिलं होतं का? अच्छा.
खेळायला घ्यायचं.
बस.
तुला जेवायचं का? तुला जेवायचं का? देऊ आपण, ठीक आहे ना? हे हे नाही कुणा तुला जेवायचं का?
ताट जाऊ दे बेटा, तिकडं तिकडं जाऊ दे तू आता ताट ते. हा, ये इथे ये माझ्याकडे ये.
चांगले वाजते.
हा.
काय?
नाही, आता काढूनच टाक सॉक्स, तिला पळू दे जरा. ते उघड नको, ती घाबरत.
हा, ते
हा काय तुला पाहिजे? तुला पाहिजे?
हे काय आहे? नको म्हणा, नको सांग. ए अगं मावशी नको काढू.
अगं, ती घसरून पडली तर?
नको नाही नाही पडणार, नको तिला ठेवायचे ते. मावशी, हा ना,
जायचंय बाई आता पळायचं. टोपी
टोपी पडली.
ये बेटा, मी घालून देते. हा ये.
हे टोपी लाव.
ये टोपी घालून दे.
तू माझ्याकडे येते का?
नको, टोपी थोड्या वेळाने.
जाय मामाकडे जाय, मामाकडे जाय.
ते घ्या, घालायचे. थांब. केस मागे, केस मागे करू. थांब थांब, मी घालून देते. हा ना, हो ना, हो ना. हो घालून देते मी.
मामा कुठे आहे? मामा कुठे आहे?
माझ्याकडे उभे. अगं तसं तसं नाही, ही टोपी तशी नाही.
तर आता इथे ना मी ना एकमेकांना ना तिळगुळ दिलं, म्हणजे मोठ्यांनी लहानाला द्यायचं असतं. तर ते आता दिलं आहे, पण आहे ना म्हणजे लक्षातच नाही खरंच आहे ना व्हिडिओ करायचा ते. तर ठीक आहे, छान झालं असं संध्याकाळचं म्हणजे.
वाजवा, हा वाजवा. तिला हे देऊ का? काय म्हणतात त्याला आपली?
हा, टाळ.
हे बघ असं, हे बघ रेवा, हे बघ. हा, हे घे, हे घे तुला.
सुख करता दुःख हरता करा करा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
हे घे, हे घे, हा घे, हा वाजव आता. व्हेरी गुड. कुठे डब्बी त्याची?
अगं व्यवस्थित होते तिथं.
हा घेऊन, हा घेऊन जा तुला. हा?
हा, दे, लावून देणार ती, लावून घेणार ती तिच्या बरोबर. बघितलं? अगो, अगो. दे तिचा हातात.
सोन्याची अंगठी द्या, काही द्या, पाडत नाही.
हे माझ्या पर्स.
मला दे तू पप्पी.
पप्पी दे.
मला दे, मला दे, मला दे.
नाही नाही.
दादा, मामाला.
बाय.
मामाला पप्पी दे मामाला.
हा.
आजीला का नाही ग?
ह्या मामाला हा.
अरे वा.
आणि आजीला?
मला.
आजीला हा देते ग.
हा.